अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त भागांची जरांगेंकडून पाहणी करण्यात आली. तातडीनं शेतकऱ्यांना मदत करा, जरांगेंनी कृषी मंत्र्यांकडे ही मागणी केली. शेतकऱ्यांना सरसकट मदत करणार असं आश्वासन देखील कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी जरांगेंना दिलं. मनोज जरांगे यांनी अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या पिकांची पाहणी केली. यावेळेला जरांगे यांनी कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधला. तातडीनं शेतकऱ्यांना मदत करा अशी मागणी जरांगे यांनी धनंजय मुंडे यांच्याकडे केली. शेतकऱ्यांना सरसकट मदत करणार असं आश्वासनच यावेळेला धनंजय मुंडे यांनी जरांगेंना दिलं.
कृषी मंत्री सध्या ते भार त्यांच्यावरती आहे शेतकऱ्यांचा या राज्यातला, आणि त्यांनी एक शब्द वापरला आता की सरसकट आम्ही नुकसान भरपाई देणार आहे. सरसकट म्हणजे पंचनामे ही केले जाणार नाहीत, फक्त पाईपलाईन जर कोणाची वाहून गेली असली तर पंचनामे होणार आहेत असं कृषी मंत्री साहेबांनी आता सांगितल्यामुळं शेतकऱ्यांनी आणि आम्ही सुद्धा विश्वास ठेवायला तयार आहे. 8-10 दिवसाच्या आत द्या, त्यांनी सांगितलं 10 दिवसाच्या आत सगळ्यांच्या सरसकट नुकसान भरपाई त्यांना नाही दिल्या की मनोज जरांगे आहे रस्त्यावर यायला.